नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट आहे, आरक्षणाचा तिढा सुटताच राज्यात मेगा शिक्षक भरती. शिक्षण मंत्री दादा भुसे, कला शिक्षक प्रशिक्षकांनाही प्राधान्य. राज्यातील हजारो शिक्षक पदांच्या रिक्त जागा भरण्याची प्रतीक्षा करणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आरक्षणासंदर्भातील विषय मार्गी लागताच राज्यात मेगा शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी घोषणा राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी चंद्रपूर येथे केली. या भरतीमध्ये केवळ विषय शिक्षकांनाच नव्हे तर कला आणि क्रीडा शिक्षकांनाही प्राधान्य दिले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत बोलताना भुसे यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांसंदर्भात नेमलेल्या समितीने नुकताच आपला अहवाल शासनाला सादर केला आहे. या अहवालाच्या आधारे आरक्षणाचा मुद्दा निकाली काढून लवकरच भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. ही भरती पूर्णपणे आरक्षण धोरणानुसारच होईल, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी त्यांनी शिक्षण विभागाच्या शिक्षक अधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. अधिकाऱ्यांनी गाव पातळीवरील शाळांना नियमित भेटी द्याव्यात, जेणेकरून स्थानिक अडचणी जागेवरच सुटतील, असे ते म्हणाले. शाळांना अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्याबरोबरच सी एस आर फंड आणि खनिज विकास निधीसारख्या स्थानिक स्रोतांमधूनही निधी उभारण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा विचार. चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू करण्याच्या विचारात राज्य सरकार असल्याचे मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. शाळांमधील पटसंख्या वाढविणे आणि आधार अपार ओळखपत्राचे काम या दोन या महिन्याअखेरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बैठकीनंतर विविध शिक्षक संघटनांच्या शिष्टमंडळांनी शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन आपले निवेदन सादर केले. तर ही होती राज्यात शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शिक्षक भरतीबद्दलचे नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनल करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.